HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव येथील सटाणा रोडवरील 100 खाटांच्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाचे उद्घाटन व लोकार्पण दिनांक 3 मार्च रविवार रोजी आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. आरोग्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते प्रथम फीत कापून व कोनशिलेचे अनावरण करून रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आले.
अत्याधुनिक फर्निचर व गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन. नजरेत भरणार, मनाला भावणार असे घरगुती फर्निचर. वाजवी दर, सजवा तुमचे सुंदर घर. New Saraswati Steel Furniture Centre, Satana Road, Soygaon, Malegaon.
यानंतर यशस्वी कंपाऊंड येथे आयोजित सभेत नामदार भुसे यांनी प्रास्ताविक केले.
त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करताना सन्माननीय नामदार शिंदे साहेब. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
आज आपण 30 खाटांचं महिला आणि लहान बाळांचं रुग्णालय या ठिकाणी महिलांच्या सेवेमध्ये दाखल करीत आहोत. मला वाटतं की महिलांच्यासाठी महिला दिनाची ही एक आनंदाची आणि खुश खबर आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. तर या महिला सगळ्या 1 वाजेच्या पासून इकडं बसलेल्या आहेत आणि आपल्या मार्गदर्शनाची वाट पाहत आहेत. आणि म्हणून आजच्या या दिवसाच्या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देईन. आपण तर कायम भेटत राहतो, आपण बोलत राहतो एकमेकशी, सुखदुःखाच्या गोष्टी आपण करत राहतो आणि म्हणून मी जास्तीचा वेळ आपला या ठिकाणी घेणार नाही.
यावेळी बोलताना आरोग्यमंत्री शिंदे यांनी आमदार कसा असावा तर नामदार भुसे यांच्यासारखा असावा असे म्हणत त्यांचे कौतुक केले.
मी आपल्याला एकच या ठिकाणी सांगू इच्छितो, आज क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालय 100 खाटांचं या ठिकाणी त्याचं लोकार्पण झालेलं आहे असं मी जाहीर करतो. आणि खास करून दादा भुसे आपले मंत्री यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी जे काय हे रुग्णालय सुरू व्हावं म्हणून जो आग्रह धरला, जी तयारी केली आणि जी काय त्यांच्यामध्ये तळमळ दिसली, तर खऱ्या अर्थाने तुम्ही भाग्यवान आहात की तुम्ही दादा भुसे सारख्या आमदारांना निवडून दिलं आणि उद्धव साहेबांनी त्यांना मंत्री देखील केले. आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने महिला भगिनी, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्याला या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. हे 100 खाटांचं हे रुग्णालय आता 30 खाटा आपण सुरू केलेल्या आहेत, पण 3 महिन्याच्या आत 100च्या 100 खाटा फुल फ्लेज सुरू होतील आणि सगळी सेवा आपल्याला या ठिकाणी मोफत मिळेल असा आरोग्य मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो. आपल्या सगळ्यांचे असेच आशीर्वाद या ठिकाणी दादा भुसे यांच्या पाठीशी सदैव असू द्या आणि म्हणून तुम्हाला कुठलीही काही कमी पडणार नाही. फक्त हॉस्पिटल नाही तर या मतदारसंघातल्या मूलभूत सोयी सुविधा ज्या आहेत, ज्या आपल्याला त्याची आवश्यकता असते, या सगळ्या सोयी सुविधांसाठी सातत्याने दादा भुसे त्या ठिकाणी तळमळीने पाठपुरावा करत असतात. म्हणून आमदार कसा असावा तर दादा भुसेंसारखा असावा, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
दादा भुसे हे कट्टर शिवसैनिक असून त्यांच्यावर मतदारांनी दाखवलेला विश्वास ते सार्थ ठरवित आहे. मंत्रालयात मी व दादा भुसे तुमच्या सेवेसाठी बसलो आहे, केव्हाही हक्काने या, तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच तत्पर राहू, असा शब्द त्यांनी यावेळी दिला.
पण एवढंच सांगेन की जी जबाबदारी तुम्ही दादा भुसेंवर दिली, दादा भुसे अतिशय शिवसेनेचा कडवट सैनिक, आदरणीय बाळासाहेबांचा कडवट सैनिक आणि उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते काम करतायत. त्यांचे आणि ठाणे हे जवळचं जे काही नातं आहे मालेगाव आणि ठाणं, मी आनंद दिघे साहेब असताना पाहिलेलं आहे. दिघे साहेबांचं देखील प्रेम या मालेगाववर होतं आणि तुमचंही प्रेम त्यांच्यावर होतं. त्यामुळे या पुढे देखील आपण एकमेकांना सहकार्य करूया. आणि आपल्याला एकच सांगेन, मंत्रालयामध्ये एक दोन माणसं तुमची हक्काची बसलेली आहेत, कधी आपण हाक मारा, इकडे दादा भुसे, इकडे एकनाथ शिंदे, कधी आपल्याला कुठल्याही गोष्टीची आवश्यकता भासली कधी हक्काने या. या ठिकाणी आपल्याला मी शब्द देतो, दुसऱ्या वेळेस येईन तेव्हा पूर्ण एकदम वेळ काढून येईन आणि शांतपणे मग आपण बोलूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.